पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 44वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
किल्ले पुरंदर. बादशाह आदिलशहानं विजापूरहून मुस्तफा खानास हुकूम पाठवला की कैद केलेल्या शहाजी भोसल्यास हुजूर दाखल करा. शहाजी राजांना विजापुरास खान रवाना करणार होता, परंतु तेवढ्यात तो स्वतः आजारी पडला. दिवसेंदिवस खानाचे दुखणे वाढत चालले. ते विकोपाला गेले आणि अखेरची चिन्हे दिसू लागली. मरणाचा क्षण जवळ आला. खान बराच वृद्धही होता. खानाने आपल्या सर्व नेक सरदारांना जवळ बोलवलं. त्याने अत्यंत कळकळीने सर्वांना सांगितलं की व्यंकट नायकांचा जिंजी किल्ला लवकर काबीज करा आणि शहाजीला अत्यंत बंदोबस्तानं विजापुरास घेऊन जा, एवढीच इच्छा. आणि मुस्तफा खानानं प्राण सोडला. तो दिवस होता 9 नोव्हेंबर 1648. एक अत्यंत कर्तबगार, शूर, मुत्सद्दी पुरुष दख्खनच्या राजकारणातून कायमचा अदृश्य झाला. या खानाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तो शहाजी राजांचा कट्टा द्वेष्टा होता. शहाजी राजांचे निजामशाही उभी करण्याचे राजकारण यानेच मारून काढले होते. आणि आता तर शहाजी राजांची अगदी पाळेमुळे खणून काढण्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत तो धडपडत होता. शहाजी राजांना विजापुरास घेऊन जाण्याची कामगिरी सेनापती खान मोहम्मद याने अफजल खानावर सोपवली. याचवेळी फर्राद खान बंगळुरास संभाजी राजांशी आणि फत्ते खान शहाजी राजांशी झुंजावयास गेले होते. हे संभाजीराजे म्हणजे शिवाजी राजांचे सख्खे थोरले भाऊ. ते बंगळुरास होते. तिथेच सर्व भोसले कुटुंबही होते. फत्तेखानाची मोठी थोरली छावणी कऱ्हा नदीच्या समीप बेलसरच्या शिवारात पडली. कांद्याच्या फोडी विखरून टाकाव्यात तशी खानानं खूप मोठे वराड आणलं होतं. हत्ती, उंट, तंबू, घोडदळ, पायदळ, सरदार वगैरे बराच पसारा त्यांनी आणला होता. आणणारच, आदिलशाही दौलतीतला एवढा मोठा नामजात सरदार तो, हवीच मग एवढी उमराव शोभा. पण इकडे इकडे पुरंदरावर पाहावे तो साराच पोरखेळ. विधभर राज्य, मुठभर सैन्य आणि करंगळी एवढा राजा. एवढासा हा चिमुकला डाव उधळायला एवढी मोठी फौज घेऊन येणाऱ्या फत्ते खानला कदाचित लाजही वाटली असेल मनातून, कारण चिलमीतला विस्तव विझवायला आपण घागरभर पाणी आणले म्हणून.
उतरवळीच्या केदार देशमुखालाही बादशहानं फरमान पाठवलं होतं की खुदायवंत फत्तेखान यास कोंढाण्याच्या बाजूस शिवाजीवर रवाना केलेले आहे, तरी त्यास सामील व्हावे. तो दिवस होता 8 ऑगस्ट 1648. ह्याप्रमाणे केदारजी खानाच्या सैन्यात सामील झाला असावा, कारण प्रथमपासून ते अखेरपर्यंत तो शिवाजी राजांचा विरोधकच राहिला होता. खानाने बेलसरास येताच बाळाजी हैबतरावाबरोबर फाजलशाह आणि अशरफशाह हे दोन सरदार आणि सुमारे 2000 फौज दिली आणि त्याला शिरवळला रवाना केलं. बाळाजीने शिरवळात मुक्काम ठोकला, पण कावजीने पुरंदरावरून जाऊन बाळाजीचा पार चुराडा उडवला. ही बातमी अजून फत्तेखानला कळायची होती. पुरंदर गडाचा बंदोबस्त अत्यंत उत्तम ठेवलेला होता. गडावर मावळे, कोळी, महार, रामोशी ही मंडळी गडाची राखण करत होती. शिवाजीराजांनी तटावर जागजागी तोफांची मोर्चेबंदी बळकट केली. गडावरचे पहारे, गस्ती मेटेजागती ठेवली. गड चांगलाच झुंजता केला. खानाला एक फटकारा दिलाच पाहिजे हा विचार गडावर सर्वांच्याच डोक्यात आला. कावजीने आणि त्याच्या सर्व साथीदारांनी शिरवळावर मिळवलेल्या विजयामुळे सर्वांना स्फुरण आलं होतं. फत्तेखानाचे भय वाटेनासे झाले होते. लगेच हल्ला करण्याचा बेत ठरला. शिवाजीराजांनी आपल्या जीवलगांपुढे मनसुबा मांडला. फत्तेखानावर अवचित झडप घातली तर जमले तर पुरताच मोडू, नाहीतर निदान चटका तरी बसेल त्याला. सर्वांनी महाराजांचा मनसुबा लगोलग उचलून धरला. तिथे काय, समशेरीच्या मनसुब्याला सारेच अर्जुमंद. सगळ्यांच्या माना डोलल्या. खानाच्या छावणीवर हल्ला करण्याचा बेत मुकर्रर झाला. महाराजांनी लगेच सदरेतल्या मंडळींना तयार होण्याचा हुकूम दिला. सारा डाव खेळायचा होता गनिमी काव्यानं. गनिमी कावा म्हणजे सह्याद्रीने शिकवलेला डाव. ह्या डावामध्ये मरून शहीद होण्यापेक्षा मारून पळून येण्यालाच महत्त्व. हल्ला फसला आणि शत्रू अंगावर आला तरीही पळून येण्यात कमीपणा नाही. राजपुतांच्या जोहारात मरणाचे महत्त्व मोठे. मराठ्यांच्या गनिमी काव्यात शत्रूला मारून स्वतः पळून येण्याचे महत्त्व मोठे. गार गार वारा घोंगावू लागला. इतर सरदारांनी आपापली निवडक माणसे निवडण्यास सुरुवात केली. प्रत्येकाचे मनगट शिवशिवीत होते. फौजेची तुकडी बिनीच्या दरवाजापाशी येऊन उभी होती. सगळ्या फौजेची तयारी झाली. महाराजांचा निरोप घेऊन तुकडी गडाबाहेर पडली. तिच्या मागोमाग इतर तुकड्याही बाहेर पडल्या. भगव्या झेंड्याची तुकडी निघाली. बातम्यांचे आणि हुकुमांचे केंद्र काहीतरी असावे म्हणून भगवा झेंडा बरोबर घेऊन एक स्वाराची तुकडी महाराजांनी मुद्दाम तयार करून बरोबर दिली होती. ही तुकडी अगदी मागे होती. एका जवान गड्याच्या हाती झेंडा दिलेला होता आणि सुमारे 50-55 अर्धांड मराठे स्वार तेच सामील केले होते. झेंडा वाऱ्यावर फडफडत होता. घोड्यांच्या टापांशिवाय दुसरा आवाज उमटत नव्हता.
बेलसरच्या परिसरातील फत्तेखानाची छावणी बेसावध होती. तंबू राहुट्या डोलत होत्या, जणू पांढरे हत्तीच. छावणीच्या चारी अंगांना पहारा चालू होता. मावळे मराठे टाच लावून दौडत होते, जणू काळविटांचा कळपच. किर्र झाडीत भेदीत स्वारांच्या तुकड्या खानाच्या छावणीकडे दौडत होत्या. स्वारांच्या तुकड्या बेलसराच्या परिसरात घुसल्या. आता त्यांनी आपला वेग कमी केला होता. थोडीही बोलाचाल न करता ते छावणीच्या नजीक पोहोचले. त्यांच्यात आणि छावणीत अंतर मात्र बरेच होते. आपली चाहूल गनिमास थोडीसुद्धा लागू नये म्हणून प्रत्येकजण काळजी घेत होता. तिथे येताच पूर्वी गडावर योजल्याप्रमाणे सर्व तुकड्या फत्तेखानाच्या छावणीच्या भोवती पांगून गेल्या आणि एवढ्यात इशारत झाली आणि चारही बाजूंनी धडाधड मराठी स्वारांच्या तुकड्या लांडग्यासारख्या खानाच्या छावणीवर तुटून पडल्या. निरभ्र आसमानात एकाएकी ढग गोळा व्हावेत आणि पावसाची भयंकर झोड उठावी तशी मराठ्यांनी खानाच्या छावणीवर अकस्मात झोड उठवली. हा हल्ला कोसळताच खानाच्या साऱ्या फौजेची दाणादाण उडाली. अगदी गाढ झोपेत जणू फुललेले निखारेच अंगावर पडले. त्यांची अगदी दैना उडाली. आरडाओरडा आणि धावपळ. काही वेळ काय घडले ते कोणाच्या लक्षातच येईना. कोणी नुसतेच पळत सुटले, कोणी शस्त्रे शोधू लागले. मराठे तर असे पिसाळलेल्या वाघासारखे धुमाकूळ घालीत होते की बस. त्यांनी शाही फौजेची वारेमाप कत्तल आरंभली. आपण केव्हा मेलो हे कित्येकांना समजलं सुद्धा नाही. खानाच्या फौजेला सज्ज व्हायला अवसरही मिळेना. खुद्द खान या गलबल्यानं दचकून उठला. पाहतो तो मराठी गेंडे मुसंड्या मार मारून जीव घेत होते. मराठे तर मूठभर आणि नाच तर सैतानी मांडलेला होता. स्वतः फत्तेखान मात्र आता एकदम पुढे आला. त्याचे बरेचसे लष्करही कसेबसे तयार होऊन मराठ्यांना तोंड द्यायला धावले. आतापर्यंत मराठ्यांनी मात्र चांगलाच हात दाखवला होता. खानाचा पुरता मोड झाला नाही तरी एकदा मराठी मात्रेचा झणझणीत वळसा देण्याचा त्यांचा हेतू मात्र तडीस गेला होता. खानाची छावणी चांगली आडवी तिडवी तुडवली गेल्यानंतर खानाचे लष्कर उपराळ्याला सज्ज झाले होते. मराठ्यांच्या साध्या तुकड्या छावणीवर तुटून पडल्या होत्या. झेंड्याची तुकडी मात्र छावणीपासून थोडी लांब उभी होती, पण तीही आता पुढे पुढे सरकत छावणीवर चालून निघाली. फत्तेखानानं सारी ताकद एकवटून मराठ्यांवर चढाई केली. खानाची फौजही खूप होती, त्यामुळे त्यांची ही चढाई परिणामाची झाली. मराठ्यांना झटकन थोडी माघार घेणं भागच पडलं.
खानाची ताकदही वाढत होती, कारण छावणीतील त्याचे हशम त्याच्या मदतीला धावले होते. मराठ्यांनी सारा रंग ताडला आणि माघार घेण्याचा इशारा दिला. एकदम पिछाडीला न निसटता झोकांड्या देत देत काढता पाय घेऊ लागले. त्यांचा पाठलाग खानानं चालवलाच होता. घाव झेलीत आणि घालीत त्यांचे सारे स्वार पांगले. झेंड्याची तुकडी मात्र माघारी फिरली नव्हती. उलट त्यांनी तर मर्दानी चढाई सुरू केली. निशाण बारदार झेंडा तोलीत तोलीत पुढे सरकत होता. बाकीच्या जवानांनी न डरता गनिमांची कापाकाप चालवली. बाकीच्या साऱ्या टोळ्या छावणीपासून दूर झाल्या होत्या. खानाचं फार मोठं लष्कर या झेंड्यावर चालून आलं. गनिमांनी अगदी खाशा झेंड्यावरच गर्दी केली. झेंडा हेलकावू लागला. प्रत्येकाचं काळीज धडधडू लागलं. जीवाच्या भीतीने नाही, अपेशाच्या भीतीने. मेलो तर परवा नाही, पण झेंडा गेला तर अब्रू जाईल. छ्या, अशाने काय शिपाईपणाची कळा राहील? प्रत्येकजण झेंड्यासाठी धारेची शर्थ करू लागला. पण गनीम फारच जोरावर होता. झेंडा ऐन गर्दीत सापडला. निशाणबारदारावर मोहळ उठलं. आता अगदी अब्रूवर प्रसंग आला. काय होतंय काय नाही पापणी लवेना. एवढ्यात एक मराठा स्वार इतक्या झपाट्यानं गनिमांच्या गर्दीत घुसला की जणू कडकडून कोसळलेली वीजच. त्याने पहिल्या धडाक्यातच सहा सहा दुश्मन खटाखट उडवले. हा त्याचा तडाखा शत्रूला असा काही जाणवला की निशाणाची झोम सोडून दुश्मन मागे हटला. पण तेवढ्यात झेंड्यावरच्याच स्वाराला गनिमांपैकी कुणाचा तरी घाव असा जोरात बसला की तो स्वार घोड्यावरून खाली कोसळलाच. त्याच्या हातातला झेंडा निसटला. आता झेंडा जमिनीवर पडणार एवढ्यात एवढ्यात त्या नव्यानं चालून आलेल्या तलवार बहादरानं झेंडा वरच्या वर पकडला. त्या जखमी स्वाराला तशाच जल्दीने दुसऱ्या घोड्यावर घेऊन त्याने झेंडा आपल्या हाती ठेवला आणि साऱ्या तुकडीला माघार घेण्याचा हुकूम दिला. या वेळेपावतो सर्व मराठी टोळ्यांनी माघार घेतली होती. माघार घेता घेता बेलसरपाशी काही मराठे खस्त झाले. बाकीच्यांनी घोड्याला टाच मारली आणि पुरंदराच्या झाडीत पसार झाले. झेंड्याच्या तुकडीनेही माघार घेतली आणि पुरंदरकडे दौडत निघाली. जात असलेली अब्रू तोलून धरणारा तो समशेर बहादर स्वार प्रत्येकाच्या ओळखीचा होता. बाजी जेधे, कान्होजी जेध्यांचा लेक. झेंडा तोलीत तोलीत आणि हर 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 महादेव गरजत बाजी आणि बाजींची तुकडी गड पुरंदराकडे निघाली. खानाच्या लोकांनी मराठ्यांचा पाठलाग केव्हा सोडून देऊन छावणी गाठली होती. वाऱ्यामागे धावण्यात काय शहाणपण आहे. गडाच्या पायथ्याशी पोहोचेपर्यंत सर्व तुकड्या एकत्र आल्या. झेंड्याची तुकडी आणि मागोमाग बाकीचे स्वार असे हे मावळी सैन्य गड चढू लागले. पुरंदरची दरीखोरी जयघोषांनी कोंदून गेली.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 44वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेनं वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.